नमस्कार शेतकरी बांधवांनो, अक्षरशः खात्यामध्ये या तीन योजनेचे पैसे जमा. अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, पहिलीच मोठी आणि महत्त्वाची योजना आहे ती म्हणजेच पीक विमा. खरीप दोन हजार चोवीसमधील चारशे कोटी रुपये आणि रब्बी दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसमधील दोनशे सात कोटी रुपयांची विमा भरपाई रखडली आहे. राज्य सरकारने आपल्या हिस्स्याचा विमा हप्ता वेळेवर न दिल्यामुळे विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना भरपाई देण्यास उशीर केला आहे आणि याच संदर्भामध्ये विधिमंडळाच्या अधिवेशनात या मुद्द्यावर विरोधी पक्षाने कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना चांगलंच धारेवर धरलं होतं. त्यालाच प्रत्युत्तर देताना कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी येत्या दहा दिवसामध्ये पीक विम्याची रक्कम मिळेल असं जाहीर केलं आहे. मित्रांनो, दुसरी मोठी योजना आहे दुबार पेरणी धारकांना तात्काळ मदत. मित्रांनो, मराठवाडा, विदर्भ व अन्य भागामध्ये जूनच्या सुरुवातीला पेरणीयोग्य पाऊस झाला, मात्र पुढे जवळजवळ आतापर्यंत पाऊस न झाल्याने शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ आलेली आहे. विरोधी पक्षाने या संदर्भात राज्य सरकारला धारेवर धरलं, याकडे सरकारचं लक्ष वेधलं. राज्य सरकारच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तरे देत दुबार पेरणी धारकांना तात्काळ मदत देण्याचे आदेश दिले असून दुबार पेरणी धारकांना दिलासा मिळाला आहे. मित्रांनो, तिसरी आणि सर्वात मोठी योजना आहे ती म्हणजेच नमो शेतकरी योजना. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या लाभाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सातव्या हप्त्याचे त्र्याण्णव पॉईंट सव्वीस पॉईंट सव्वीस लाख शेतकऱ्यांना वितरण केलं जाणार आहे. या संदर्भामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस सोमवार रोजी वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट दररोज पाहण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.